नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ग्रामपंचायत सदस्या ते स्वामी समर्थ प्रोडक्ट अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या तसेच आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या पूनम आशिष गुरव यांचा जीवन प्रवास उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज तुम्ही स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात, त्यासाठी तुमचं सहर्ष स्वागत. आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात. गेली दोन हजार एकवीस पासून तुम्ही कार्यरत आहात. गेली पाच वर्ष तुम्ही एक समाजाचा विकास करण्याचं काम करता, त्याचबरोबर विविध प्रोडक्ट विकता, शिवण क्लास करता. हे सगळं करत असताना घराकडे सुद्धा तुम्ही लक्ष देता. तर सुरुवात याची कशी झाली, काय सांगाल?
मी ज्यावेळी राजकीय क्षेत्रात जेव्हा प्रवास चालू केला तेव्हा माझी मला इच्छा नव्हती राजकारणात जायची, पण असंच घरच्यांनी वगैरे कर तू, तुझे सगळे डॉक्युमेंट कंप्लीट आहे, तू कर, तू काहीतरी तर साथ मिळेल तुला, आमच्या सगळ्यांच्या सोबत आहेस, पण तू महिलांच्यासाठी काहीतरी करू शकतेस, म्हणून त्यांनी मला त्यात ओवलं.
हम्म.
आणि मला त्यात गेल्यानंतर हळूहळू वाटायला लागलं की खरंच मला महिलांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि माझी खूप इच्छा होती की गोरगरीब ज्या शेतात रानात रोजगाराला जातात त्या महिलांना घर बसल्या काहीतरी उद्योग करून द्यावे.
हम्म.
या दृष्टीने मी त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडचणी सगळ्या समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने मी असं संपर्कात राहून ग्रामसेवकांच्या वगैरे त्यांच्यासाठी काही करता येईल का याची आमची चर्चा कायम चालू असायची.
हम्म. कुटुंबाबद्दल काय माहिती सांगाल तुम्ही?
तसं माझं मूळ गाव मसुचीवाडी. माझे सगळे घरातले मोठी चार दोन चुलते, आम्ही सहा चुलत भाऊ बहीण सगळेजण एकत्र राहत होतो. त्यामुळे आमचे वारकरी संप्रदाय, अगदी आमच्यात मूल जन्माला आले की त्याला माळ घालायची सवय आहे पंढरपूरची. माझ्या भावजांनाही पहिला गळ्यात माळ घालून नंतर लग्नाला पाटावरती उभा केलं. असं आमची पूर्ण वारकरी फॅमिली आहे. त्यामुळे त्यांच्याकडूनच मला आध्यात्मिक संस्कार, शिस्त ही सगळी शिदोरी लाभलेली आहे.
हम्म.
तसेच माझे चुलते हे प्रसिद्ध कीर्तनकार होते, ते आता सध्या नाही आहेत या जगात. पण आम्हा सहा मुलांना त्यांनी उच्च प्रतीचे शिक्षण देऊन, एक बहीण माझी इंजिनियर आहे, पुण्याला असते राहायला, एक बहीण माझी पाटबंधारे खात्यात आता जस्टच झाले, ती सात महिने झाले सिलेक्शन झाले आहे.
हम्म.
तशीच माझी दुसरी बहीण ही पूर्ण क्वालिफाईड आहे. तिची मुलंही आता ती घरी कुठं जॉब करत नसली तरी तिची मुलं आता सलग आठ वर्ष झालं राज्यात, जिल्ह्यात, केंद्रात अशी स्पर्धा परीक्षेत बसतात.
हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी सगळे माझे भाऊ आता उत्तम कीर्तनकार, प्रवचनकार आहे. त्याची सद्गुरुशाही डोली म्हणून सहा ते सात डोले आहेत त्याचे. तो भरपूर आता सुपारी वगैरे घेतो, चालू आहे त्याचं सगळ्यांचं आमचं ऑलराऊंड चांगलं चाललेलं आहे.
हम्म.
आणि मला असं सांगायचं की आमच्या चुलत्यांनी आम्हाला सगळ्यांना इतकं छान प्रकारे सांभाळलेलं की त्यांनी आम्हाला कशाचीही उणीव भासून दिली नाही. त्या काळी चुलत्यांना कीर्तनामध्ये फक्त शंभर रुपये मिळत होते. सुरुवातीचा त्यांचा प्रवास सायकलीपासून ते फोर व्हीलरपर्यंत झाला. अगदी मद्रासपर्यंत त्यांनी सभा प्रबोधनपर कीर्तन केली.
हम्म.
त्यांनी व्यसनमुक्ती वगैरे त्यांना आवड होती पूर्ण. त्यांनी समाजात काहीतरी वेगळं, तरुण वयात तर ते कीर्तन, तरुण मुलं खूप त्यांच्याकडे आकर्षित व्हायची कीर्तन ऐकायसाठी. एवढ्या उत्तम प्रकारे त्यांनी कीर्तन करत होते.
हम्म.
त्यांनी स्वतःच्या कीर्तनाची एकही सीडी बनवली नाही. त्यांना असं वाटायचं की कीर्तनाची सीडी बनवली की मुलं घरीच किंवा घरी सगळे ऐकून घरी बसतील, पण त्यांनी बाहेर पडावं म्हणून त्यांनी एकही प्रकारची सीडी बनवली नाही.
हम्म.
त्यांना बऱ्याच जणांनी रेकॉर्डिंग करूया, सीडी बनवूया रिक्वेस्ट केली, पण त्यांनी कधीही बनवली नाही.
हम्म.
त्यांनी खूप छान ठसा उमटवला आहे आणि मला त्यांच्याविषयी खूप म्हणजे खूप आदर वाटतो आणि आम्ही त्यांना आजपर्यंत कधीही विसरणार नाही. आणि त्यांच्या पाठीमागं आमचा भाऊही आम्हाला खूप छान सांभाळतो.
म्हणजे लहानपणापासून तुम्ही त्यांच्याकडे होता, त्यांनी तुमचा सांभाळ केला सहा भावा बहिणींचा तुमच्या.
हो. हो.
तर आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, ते अ, सामाजिक कार्य सुद्धा करताय, गावचा विकास करण्याचं काम करताय, त्याचबरोबर तुमचं विविध जोडधंदे सुद्धा आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो. ॲक्च्युली जोडधंदा म्हणजे मला सगळ्यात सुरुवातीला जॉब शिक्षणात करिअर करायचं होतं मला, म्हणजे टीचर व्हायचं होतं.
हम्म.
पण असंच मी एका ज्योतिषांना भेटले आणि ते पण उच्च शिक्षित क्वालिफाईड होते, सायन्स मॅथ्स टीचिंग करत होते आणि मी त्यांच्याजवळ क्लासला जात होते.
हम्म.
मग ते ज्योतिष बघतात म्हणलं मी त्यांना दाखवलं.
हम्म.
ते मला म्हणले, हे बघ निमा, तू कितीही शिकलीस आणि तू कितीही तुझ्या त्या डिग्र्या मिळवल्यास तरी त्याचा काही उपयोग नाही, तू कधीही जॉब करणार नाहीस, बिझनेस तू उत्तम प्रकारे करशील.
हम्म.
तेवढं एकच वाक्य मी त्यांचं लक्षात ठेवलं.
हम्म.
मी शिकत राहिले. लग्न झाल्यानंतरही मी एम ए कंप्लीट केलं सेकंड इयर. माझ्या मिस्टरांनी मला खूप छान साथ दिली आणि पण त्याच्यानंतर माझं जास्त कल झाला की शिवण क्लासकडे.
हम्म.
मला ती स्वतःलाही आवड होती. गेली बावीस वर्ष झालं मी कपडे शिवते. रात्री मिस्टर जॉबवरती होते, घरी नव्हते, सहा सहा महिने आर्मीमध्ये ड्युटी असल्यामुळे तिकडे असायचे. रात्री दोन दोन वाजेपर्यंत कटिंग करायचं, दिवसभर शिवायचं.
हम्म.
मला असं काही कमी आहे म्हणून नाही, खरं मला तो छंद होता, मला आवड होती ती करायची.
आवड.
त्याच्यानंतर हळूहळू मला मणक्याचा प्रॉब्लेम चालू झाला, मानेच्या बीपीची गोळी चालू झाली.
हम्म.
तरीही मला खूप शिवायची किंवा असं इच्छा आहे. मी त्यासाठी स्वतःला जमत नाही तर माझ्या हाताखाली एका दोन महिला तयार करायच्या म्हणून मी आता त्यांना तयार करायला लागले, जेणेकरून त्या माझ्यासारखंच अगदी उत्कृष्ट प्रकारे शिवू शकतील.
हम्म.
आणि माझी एक दोन महिला आता तशा तयार आहेत, मी त्यांच्याकडून करून घ्यायचा प्रयत्न करते काम.
हम्म. त्याबरोबर तुम्ही स्वामी समर्थ प्रोडक्ट सुद्धा अ, घरच्या घरी बनवता, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म.
स्वामी समर्थ प्रोडक्ट माझ्या माहेरी दुधाचे व्यवसाय चालू आहेत, तिथे खूप छान पेढे खवा फेमस आहेत तिथले.
हं.
मग माझ्या डोक्यात असं आलं की आपल्या सासरी एक मी असं कधी आजपर्यंत ऐकलं नाही की इथं स्वतः बनवतात पेढे. म्हणून मी माझ्या मिस्टर रिटायर झाल्यानंतर त्यांना म्हटले आपण असं असं बनवूया का, तर ठीक आहे म्हटले. नंतर आम्ही तो प्रोडक्ट चालू केलं. सुरुवातीला अगदी पाच लिटर दूध आटवण्यापासून कढई शेगडी सगळं आणलं साहित्य, प्रयत्न केला, ते बनवले.
हं.
थोडंफार त्यात हळूहळू आम्ही त्यात सुधारणा करत गेलो. सुरुवातीला थोडंफार खूप त्रास झाला, थोडंफार म्हणण्यापेक्षा खूप त्रास झाला आम्हाला त्यात.
हं.
कारण कसं असायचं, पन्नास लिटर दूध घेतलं की त्यात एक दोन लिटर म्हैशीचं कवळं दूध असलं की ते दूध पूर्ण नासायचं.
हं.
त्याच्यापासून काय करायचं हे आम्हाला माहित नव्हतं.
हं.
फक्त त्यात असं एकमेकांचं बघून पडायचं म्हणून पडलो. नंतर आम्ही ते जे पेढे बनवत होतो त्यांना बोलवून आणलं किंवा त्यांच्यापासून आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं. त्यांनी एक दोन वेळ भेट देऊन आम्हाला शिकवलं. आणि माझे मिस्टर एवढे म्हणजे चिकित्सक आहेत की ते प्रत्येक ह्याच्यातून पुढचं काही करता येईल का त्यांचं असायचं.
हं.
फक्त पेढ्याचंच माझ्या डोक्यात होतं, पण त्यांनी बासुंदी चालू केली, कुंदा चालू केला, गुलकंद बर्फी चालू केली, गुलकंद बासुंदी चालू केली.
हं.
अशा हळूहळू त्यांनी प्रोडक्ट वाढवले.
वाढ.
आणि आमचे प्रोडक्ट इतके उत्कृष्ट प्रकारचे आहेत की भेसळ काही कर करत नाही आणि करताही येत नाही, आम्हाला जमत पण नाही ती.
हं.
बऱ्याच जणांनी आम्हाला विचारलं तुम्ही कमी दर करून आम्हाला भेसळ करून द्या चालेल आम्हाला, पण आम्हाला ते जमत नसल्यामुळे एक वेळ आम्हाला गिराईक नसलं तर चालेल, पण आम्ही नाही म्हणून असं सांगितलं.
हं. चालेल.
आणि आमचे पेढे उत्कृष्ट प्रतीचे असतात, त्याला मागणीही भरपूर आहे. आणि हळूहळू आता आमचे स्वीटचे ते बेकरी वगैरे टाकायचं चालू आहे.
हं. तर तेच मला विचारायचं होतं की आता स्वामी समर्थ प्रोडक्ट तुम्ही घरच्या घरी बनवून तुम्ही ते विकताय, तर भविष्यात ते कुठं पाहताय तुम्ही स्वामी समर्थ प्रोडक्ट?
हम्म. आमची इच्छा आहे की त्याचे एक मोठं शॉप व्हावं तयार, जेणेकरून अगदी प्रिंटेड बॉक्स किंवा बाहेरून ऑर्डर यावी त्याला.
हं. यावे.
आणि येतेही अशी बऱ्याच ठिकाणी, एक एक ठिकाणी आम्ही स्वतः कुरिअरनं कुंदा पाठवले. इथं आल्यानंतर पाहुणे म्हणून त्यांना खायला स्वीट दिल्यानंतर त्यांना आवडलं, त्यांनी तिथे गेल्यानंतर कुरिअर करून मागवून घेतलं.
मागवलं.
त्यामुळं माझ्या मिस्टरांची अशी इच्छा आहे, मी त्यांना आता म्हणते तुम्ही रिलॅक्स राहा, भरपूर झाले, तरी त्यांना असं वाटते.
हं.
मला आत्ता जस्ट कालही ते म्हटले आपण वडगावमध्ये कुठंतरी एक छोटे हे बघून गाळा तिथे शॉप चालू करूया हळूहळू, आपल्याला फक्त सपोर्ट कुणाच तर पाहिजे, तू फक्त थांब मी तुला सपोर्ट करतो, मी जॉब करतो, तू घरी इथं शॉपमध्ये थांबलीस तरी चालते.
हं. हं.
अजूनही त्यांची खूप इच्छा आहे की ह्यात अजून पुढे आपण काहीतरी करावं.
म्हणजे डेव्हलप होण्यासाठी ते तुम्हाला कायम प्राधान्य देतात आणि तू हं, तू कर मी आहे म्हणतात.
हो, कायम नेहमी आहे पाठीशी.
हां. तर मग हे सगळं जोडधंदे तुम्ही करत असता, शिवण क्लास करता, स्पर्धा परीक्षांचं क्लासेस सुद्धा घेता, तर हा विचार कसा मनात आला तुमच्या, काय सांगाल?
हम्म.
माझं जे शिक्षण झालं ना ते एम ए इकॉनॉमिक्स झालं.
हं.
त्याच्यानंतर मी मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांनी मला दोन हजार आठला लग्न झालं तेव्हाच सांगितलेलं, मला तुला काही माझ्यासोबत ठेवता येणार नाही आणि तुला घरची सगळी जबाबदारी तुला घेतली पाहिजे. आणि ते जबाबदारी घ्यायचा प्रयत्न करत असताना मला माझ्या घरच्यांनी खूप मोलाची साथ दिली. माझे सासूबाई, सासरे ते हे सगळे म्हणजे सुधारलेल्या विचारांचे आहेत, असे भुरसटलेल्या विचारांचे नाहीत.
हं. नाही.
त्यांनी मला पुढे शिक्षणासाठी संधी दिली. त्याच्यानंतर ते म्हटले तुला काही जॉब करायचा असला तरीही कर, पण मुलं लहान लहान असल्यामुळे मला जॉबमध्ये इंटरेस्ट नव्हताच आणि मला करावंसंही वाटलं नाही.
हं.
त्याच्यानंतर मग हे जेव्हा घरी आले रिटायर होऊन तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आपण तुला जे काही करायचंय ते कर, फक्त धावपळ दगदग कमी कर.
हं.
आता दोघं पण आपण एका ठिकाणी आहोत, दोघांनीही धावपळ दगदग करून मुलांच्या वरती चिडचिड होते.
हं. हं.
मुलांना आता सध्या दोघांची आपल्या गरज आहे, एकाने काहीतरी करून घरी आले की दुसऱ्यानं हसत खेळत राहावं.
गरज.
दोघंही आपण कंटाळून येणार, मुलांच्यावर चिडचिड होणार.
हं.
त्यापेक्षा तुला ज्यात कम्फर्टेबल वाटेल ते कर, दगदग करू नको. तेव्हा माझ्या असं मनात आलं की माझं एवढं शिक्षण काय उपयोगाचं, काही करायचं नाही तर तरीही तुझी इच्छा असेल तर कर म्हटल्यानंतर मी एक दोन वर्ष इंग्लिश मीडियमवरती जॉब केला.
हं. हं.
कोरोनाच्या काळात ती जॉब म्हणजे संस्थाच ती शाखा बंद पडली. त्याच्यानंतर मी हळूहळू बऱ्याच जणांच्या रिक्वेस्टनं, मॅडम छान शिकवताय, मुलं तयार करताय चांगली, म्हणून घरी क्लासेस चालू केले.
हं.
इच्छा म्हणजे नव्हती तशी की शेतात घर बांधले तेवढ्याला मुलं कशी येणार काय असं करत शेजारचे एक दोन मुलं आणून बसवली.
हां.
त्याच्यानंतर माझं पंचवीस तीस मुलांपर्यंत आता क्लास चालू आहे. माझी दरवर्षी दोन तीन मुलं राज्यात बसतात. यावर्षी जस्ट मागच्या आठवड्यात रिझल्ट लागला, त्यातही माझा एक स्टुडंट राज्यात दुसरा बसला, कोण केंद्रात बसते आणि बऱ्यापैकी माझे सगळे स्टुडंट उत्तीर्ण होतात.
हं. तर मग असा हा प्रवास तुमचा होता.
हो.
म्हणजे स्वतःला शिक्षणा शिक्षण क्षेत्रामध्ये करिअर करता आलं नाही, पण करिअर करण्यासाठी इतरांना तुम्ही प्राधान्य देता आणि त्यांना पुढं घेऊन जाताय तुम्ही.
देत. हो.
तर आता तुम्ही सक्षम फाउंडेशनशी जुळलाय, तर ही नाळ तुमची त्यांच्यासोबत कशी जुळली, काय सांगाल?
ॲक्च्युली माझं लग्न झाल्यानंतर एक वर्षभरात मला सुजाताई आमच्या गावच्याच, ती मुलगीच त्या गावची, त्यांची माझी ओळख छान झालेली.
हं.
छान म्हणजे अगदी आम्ही मैत्रिणीसारख्या होतो.
हं.
मग त्यांच्या ओळखीनंच त्यांनी मला हे सक्षम फाउंडेशन जेव्हा चालू झालं तेव्हा त्यांनी मला मेसेज केला होता, वहिनी असं असं आहे, तुम्ही सदस्य होता का?
हं.
मी म्हटलं सदस्य व्हायला काही प्रॉब्लेम नाही, पण ये जा, धावपळ दगदग, तुम्ही बोलवचीला त्याच टायमात मला वेळ असेल असं काही नाही, पण तुम्ही जेव्हा जेव्हा मला सांगचीला तेव्हा मी तुमच्यासोबत आहे किंवा मला जिथं गरज लागेल तिथं मी तुम्हाला कॉल करू शकते.
हं. हं.
तर ओके ठीक आहे म्हटले त्या. तेव्हा माझा वरचेवर त्यांना कॉल चालूच असतो. आमच्या शेजारी राहणाऱ्या महिलांना वगैरे गृहउद्योग काही पाहिजे असले तर, किंवा तुमच्याकडून त्यांना असं काही, ज्या महिला अशा आहेत घरची सगळी परिस्थिती त्यांची छान आहे, फक्त बसून काय करायचं किंवा बसून किंवा असं दुखणं मागं लागतं, काहीतरी कामात वेळ घालवावा अशा महिलांना, जेणेकरून घरच्यांनी बाहेर पडलं तर नावं ठेवतील, घरी एवढं असताना त्या जॉब करायला जातात किंवा काहीतरी उद्योग करतात, अशा महिलांसाठी मला काही काम असलं तर सांगा म्हटलेलं मी.
हं. हं. हां. हं, हं. हं. हं.
माझे मिस्टर घरी गेले, मुलं गेलीत की मग मी स्वतः घरी माझ्या आणून ठेवते.
हं.
त्या महिला दुपार जेवण बसून माझ्या घरी करून गेल्या तरी चालते.
करून हं.
या दृष्टीनं मी सुजाताईंच्यासारखी असते कॉन्टॅक्टमध्ये. त्यांना आता बघूया, त्या तसं काय आलं जॉब तर सांगतो म्हणतात.
आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
मला असं वाटतंय की सक्षम महिला फाउंडेशन जे आहे ते महिलांना सक्षम करायचंच काम करते.
हं.
त्यांच्या सक्षम नावामध्येच महिला ही सक्षम होते.
सक्षम.
ती कितीही घरातील वेल एज्युकेटेड जरी लोक असली किंवा किती संपत्ती त्यांची असली तरीही महिलांनी भले शंभर रुपये का असना स्वतःच्या हिमतीवरती किंवा स्वतःच्या कष्टाची मिळवावी.
हं.
ते आपल्या हातात असले की आपल्याला एक वेगळीच आवड असते. मिस्टरांनी दहा हजार जरी दिले आणि स्वतः शंभर मिळवले तरी त्यातला आनंद हा वेगळाच असतो.
हं. हं.
त्यामुळे महिलांनी शांत बसू नये, भले पैसा मिळवायसाठी राहू दे, पण स्वतःचा वेळ घालवायसाठी स्वतःला एक वेगळी आवड जोपासून आपला जे आवडतं त्यात करून त्यात त्यांनी आनंद मिळवावा असं मला वाटतं.
म्हणजे महिला या स्वतःच्या पायावर उभं राहाव्यात असं तुम्हाला वाटतं.
उभा राहावा. हो.
तर आता तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, तर त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि मग त्याचं मॅनेजमेंट नेमकं कसं असतं, काय सांगाल?
हम्म. ॲक्च्युली मी आता काय करते, सकाळी माझं डेली रुटीन असतं पाच ते साडेपाचला मी उठते. त्याच्यानंतर सात वाजता माझे क्लासेस चालू होतात.
हं.
तोपर्यंत मी मुलांचे टिफिन आवरून डबे भरून त्यांची सगळी तयारी करून ठेवून मी क्लास चालू करते. मुलं त्यांची ती जेणेकरून ती मुलं जाईपर्यंत माझे क्लास चालूच असतात.
हं.
त्यांनाही माहिती झाले, त्यामुळे ते व्यवस्थित सगळं घेऊन आपले बसला जातात.
जातात.
छोटा मुलगा थोडा दमवतो, सारखा आवाज द्यायला लागतो त्याला.
हं. हं.
मोठा आता दहावीला आहे, छोटा सातवीला आहे. मग तो जातो, त्याची नऊला बस असते. मग क्लासची मुलं वगैरे असली की सांगतात भैया बस आली वगैरे, जातो तो मुलगा.
हं.
दहा वाजेपर्यंत माझे क्लास चालू असतात. दहा नंतर मग मिस्टरांचे जेवण खाणं झाल्यानंतर ते ड्युटीवर जातात. दिवसभर मग एक दोन तासात माझी घरची कामं आवरतात.
हं.
बारा एक नंतर मी माझे शिलाईचं काम करते.
हं.
नंतर चार वाजेपर्यंत माझं रुटीन हे असतं चालू. कोण महिला शिलाईला वगैरे टाकायला येणार असेल तर त्या दुपारनंतर, सकाळी क्लासेस असतात म्हणजे दुपारीच येतात.
हं. हं.
त्याच्यानंतर माझी पुढची बॅच संध्याकाळी पाच वाजता असते क्लासची. तेव्हा पाच ते सहा साडेसहा वाजेपर्यंत क्लास होतो.
हं.
नंतर मग राहिलेला वेळ कुटुंबासाठी स्वयंपाक बनवत बनवत आम्ही निवांत दहा वाजेपर्यंत मग आमचं चालू असतं.
हाच प्रश्न विचारायचा होता की हे सगळं करत असताना कुटुंबाकडे कुठेतरी थोडं दर दुर्लक्ष होतं, तर अ, कसा मेळ घालता काम, आपलं काम आणि अ, कुटुंब कसा वेळ घाल सांगड घालता?
दुर्लक्ष होतं. सुट्टी असेल त्या दिवशी आम्ही कुटुंबासाठी वेळ देतोच. आम्ही दोघंही कुठं तर मुलांना घेऊन बाहेर जायचं किंवा आमचे घरची फॅमिली सगळी आम्ही एकत्र सगळेच जाऊबाई, दीर, सासू सासरे, कुठं तर बाहेर जायचा प्रयत्न करतो किंवा घरी रेग्युलर माझ्या मिस्टरांची म्हणजे खूप छान सवय आहे की दिवसभर घरी नसले की त्यांना असं वाटतं सगळ्यांनी एकत्र येऊन गप्पा मारत बसावं.
हं.
भले मी स्वयंपाकात असले तरी ते माझ्याजवळ पाठीमागे येऊन मुलांना तिथे घेऊन बसत असतात.
हं.
एक तास तासभर लेक्चर देतात.
हं. हं.
फौजमधून आल्यामुळे त्यांनाही खूप वाटतं की मुलांना आपलं हे यावं, ते सांगावं, कुठं कमी पडू नये.
हं.
त्याचबरोबर मुलांच्या सोबत ते मलाही खूप ह्याच्यात ते मला त्यांनी खूप सपोर्ट केलाय. मी जेवढं काही आहे ते आता फक्त त्यांच्यामुळेच आहे.
त्यांच्या
त्यामुळं आम्ही सगळेजण जेवढा वेळ आम्हाला घेता येईल तेवढा आम्ही घेतो.
म्हणजे आपल्याबरोबर आपल्या मुलांना सुद्धा वेळ देणं तितकंच महत्वाचं आहे.
खूप प्रेम करतात ते आणि मुलंही माझी कधी कंटाळत नाहीत. मी एक एक वेळ म्हणते मुलांना कंटाळा आला असेल बास करा, पण मुलं नाही, अगं असू दे आई थांब, बाबा सांगतात बोलतात बोलू देत म्हणतात.
हं. हं.
मुलांनाही खूप इंटरेस्ट वाटतो, त्यांच्याशी खूप गप्पा मारायला वाटतात,
म्हणजे लहान मुलांना नवनवीन गोष्टी चांगल्या ज्या असतील त्या शिकायला मिळतात त्यांना.
शिकायला मिळतात. हो हो,
आज तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून तुमचा अ, पूर्ण जीवन प्रवास सांगितला, त्याचबरोबर स्वामी समर्थ प्रोडक्ट हे भविष्यात तुम्हाला कुठं अ, बघताय हे सुद्धा सांगितलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही आज कार्यरत आहात. तुमच्या या संघर्षमय प्रवासाचा उलगडा तुम्ही या माध्यमातून तुम्ही शेअर केलात, त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.